आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये कारण आत्मा मालिक पाट्यांमध्ये एकाच छताखाली मिळते कोचिंग निवास ध्यान भोजन अभ्यासिका अद्ययावत जिम स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगण नीट आय आय टी जेई मेन्स आणि ॲडव्हान्स एम एसटी सीईटी या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज कोकमठाण तालुका कोपरगाव जिल्हा अहमदनगर संपर्क क्रमांक शहाऐंशी एकोणसत्तर साठ शून्य सात शून्य शून्य